नमस्कार मित्रांनो, तर आता दिघंचीला चाललोय बघा वहिनी आम्ही. काम आहे एक जरा किरकोळ, त्यामुळे चाललोय.
बस बस बस, गाडीत बस. कना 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 बसा.
होय होय, बसतो या. आणू आता बाहेर आता इकडं कुठं निघायचंय? बाई बघते ती या लेकरं सांभाळते ती सगळेजण. <laughs> ही आणू तेवढी माझ्यापाशी असते. आणू ए ए नकटो, मामी कुठे आहे ग? मामी मामीच्या मोबाईलात बघू बघू लय हसत होती.
अनु
ते काय तसलं तुमच्यात हाय ते?
स्नॅपचॅट.
हा, स्नॅपचॅट मध्ये चेहरा बदलतात, त्यात बघते ती मी हाय म्हणते, ती हसते ती अजून. हाय ना अनु? इकडे बघू किती इथे इथं अनु आहे.
डान्स केला की अनु.
हाय का? डान्स कसा करायचा ग?
दोन दाता दाखवून.
आ?
दोन दाता दाखवून डान्स केला की.
दोन दात दाखवलं वे? चार आहे की दात आता.
नवरी बाईचा आवाज आहे ना अजून काय. मला तर वाटलं आमची गुड्डीच आहे.
काय करायचं, त्या चार भिंतीत बोलायची सवय लागलेली असते. तुमच्यात वाऱ्यानं ऐका येत नाही म्हणून वरडतायच वरडताय तुम्ही.
आमच्या मगाशी डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागलं आपल्या गोंधळानं त्याचं.
आखी चिरकत होती ती.
सगळीच्या सगळी वरडत होती, आहे का नाही रे?
सगळ्यात जास्त पूजा आलाय चिरकती बाबा.
आवाज असतो एखाद्याचा मोठा.
अगं ते सहज जरी बोलायचं मला तरी चिरकते.
हा, आता आवाज आमचा मोठा झाला, आता काय करायचं?
इथे एवढा
तळा मस्त आहे इथं. मला वाटतं पाणी आहे का नाही.
हाय की पाणी हाय तळ्यात, पवाय जोगं पाणी आहे मस्त.
होती का?
मला नाही येत पोहायला.
मस्त पोहते.
उद्या उचलून टाका ना.
मग तुम्ही पोहा की, येतोय तुम्हाला.
आम्ही पोहतो की आम्हाला.
आम्ही तर पाहतो, मग तुम्ही काय रस्ता बघतच बसता काय?
आम्ही तळ्यात नाही ना पोहत, आम्हाला हिरीत लागतं, हिरीत नदीत.
विहिरी बी आहे त्या तळ्याच्या खाली ह्या बाजूला.
पाणी आहे का पण?
आ पाणी बी आहे की, फक्त सकाळपारी पवायला लागतंय, संध्याकाळपर्यंत पाणी पाक काढून टाकते ते विहिरीतलं.
भरपूर पाणी आहे.
हा, पाणी भरपूर आहे.
लेवल नाही तर पाऊसच नाही, काय करायचं?
दिसलं का तळ्यातलं पाणी? हो का सगळ्याच खिडकीतनं वहिनीच्या बाजूला आहे बघा. काय तुला आता बाहेर जायचं का ना? हा, काच खाली घ्या म्हणते हो. या आणू हात घे इकडे. हा, आता बघ, आता आलं का हसायला?
मार उडी.
ए नकट्या, उडी मारतय बी, बघतय ती बाहेर. काय दिसतंय का?
पाहिलं इथे एवढा चढ का ठेवला?
मला बोलू नको म्हणते.
येड्याने टाकले माती.
इथं चढ झाला एवढ्यातच वे.
लय चढ केलाय ती.
तर काय करायचं बाई, असं आहे तळ्याच्या खाली बाबा बाई. इकडं विहिरी आहे, त्या पाणी आहे की त्या विहिरीत?
टाकलाय लागेल.
आंब्यापाशी विहीर आहे, तिथं पाणी पण आहे. तर आम्ही चाललोय बघा दिघंचीला, जरा काम होतं आणि सगळेजण बसवले ते घरी, जेवण बिवणं चालली आणि आता निघालोय. कविता ताई पण गेल्या त्यांच्या ते खिलारवाडीला. ही राहायचं ते.
मस्त मस्त जेवण, मस्त मस्त बेत केलता आमच्या ताईंनी.
आणि आमच्या वहिनींनी खाल्लाच नाही बरं का. वहिनींसाठी स्पेशल दिघंचीत काहीतरी बेत करूया आता.
कारण वहिनी खात नाही त्या. यांना म्हणलं श्रीखंड आणा आणा, ती वेळच भेटला नाही त्यांना, इकडं तिकडं पळ पळ.
अगं आपण मटन लवर आहे, कसलं श्रीखंड कोण खात?
वहिनींसाठी आणायचा व.
ए आपण जे खात नाही त्याला देत नाही, अजिबात देत नाही.
देत नाही. बर मी खाते वहिनी, मी तुम्हाला देते व. मला पैसे तेवढं द्या.
पैसे काय माझ्याकडे खजाना आहे काय?
मग काय करायचं, पैसे माझ्यापाशी नाहीत की.
भावाला भाऊ झाली आहे घे की.
आव तीच म्हणते भावाला भाऊजाई आले म्हणून तुम्ही द्यायचं असतं, त्यांच्या तिकडे गेल्या त्यांच्याकडून घ्यायचं.
नाही नाही, भावाला भाऊ झाले, आता तुला काय कमी पडतंय?
माझ्या भावानं भाऊजाईनं मी गेल्या मला हॉटेलमध्ये जेवाय घातलं होतं मस्त.
भावा हा नोकरीला आहे, आम्ही काय नोकरीला आहे काय?
आव होय होय, नोकरीला नाही मग तुमच्या शेतात आता बाजरी होईल की.
हा गरीब माणसं शेतकरी बाजरी होईल तेव्हा मग देऊ की आम्ही पण जेवण.
आता बुलेट घ्यायचा आहे की जेवण द्यायला पैसे काय झालं?
अगं बुलेट घेऊ, बुलेट माझा सपना आहे पहिला.
हा सपना आहे तुमचा पहिला.
हा लय दिवसापासून आपलं स्वप्न आहे.
हा मग तेच म्हणती, मग तुम्हाला बुलेट घ्यायला जास्त पैसे आहेत, मग द्या ना, मग काहीतरी पार्टी द्या बुलेटची. मग
अगं किती बिन घेऊ बुलेट, तू भेली आहे काय? चार चार बुलेट घेईल.
चार नको, एक पार्टी द्या एक हाटीला. आता
पार्टी काय मी बुलेट घ्यायची आणि तुला पार्टी द्यायची काय कारण?
आता बुलेट घेतल्याबद्दल द्या मग.
ए असला आपण फालतू धंदा करत नाही,
फालतू धंदा करत नाही मग 1 रुपयाचा पेढा देता का हातात?
बारका धंदा करतो पण चांगला करतो.
हा बारका धंदा काय बुलेट वर फिरायचा बी.
तू काय भांडायला काय इथं गाडीत उतर भाडं ती बाहेर गाडीचं.
काम आहे जरा माझं. हा
काम आहे शिखर
सेपरेट नाही, सिक्रेट नाही, सेपरेट आहे.
लगा तुझ्या बहिणीला नांदून नांदून कटाळ लागा 10 वर्षातच.
हा 10 वर्षात कटाळा, माझ्यासारखं तर एका वर्षात कटाळा असतं.
रोज बिचारी त्रास देते.
त्रास देते होय वा. तुम्हाला काय बाबळी झाडाला बांधून ठेवती का रोज?
तर दोस्तानो आमच्या घराकडे बघा रस्ता कसा मस्त झालाय बघा,
मस्त झालाय बघा ही रस्ता आमच्या घराकडचा, बघू शकता तुम्ही, दिसतोय का रस्ता?
एक नंबर रस्ता झालाय, तयार करायचा झालाय, सिमेंट कॉन्क्रीट होणार आहे बघा हे रस्ता.
असा रस्ता झालाय बघा तेव्हा ते. हा मुरुम तर दिसतंय माती ह्याच्यावर.
हा मग सिमेंट होणार आहे
सिमेंट होणार आहे. मग सिमेंट झाला का बघा, गावापासून गाडी सोडली का आमच्या घरापाशी येऊन थांबती.
येत्या काही काळात, लवकरच तुम्हाला सिमेंट रस्ता दिसेल.
हा सिमेंट रस्ता दिसेल आणि बिचार पण दिसेल. दिसतंय का?
त्याच्या आईच्या गावाला त्याच्या चिखल झाला की रे.
लाल माती टाकली
आला का? लाल माती टाकली हो त्यांनी.
इथनं
रस्ता कुठनं बी कसा बी वळतोय बघा.
हे इथून होत नाही, इथून फॉरेस्ट आहे, हे रस्ता होऊ शकत नाही, हे असाच राहणार, केलेला नाही रस्ता, मुलगी रस्ता
हे आमच्या गावचा रस्ता आहे बघा, घराकडचा रस्ता आहे. गावचा नव्ह तर हे आमच्या घराकडचा रस्ता आहे बघा. आणि हे अनु आमची रस्त्याचं निरीक्षण करते, कारण उद्या चुकली बिकली तर ह्या रस्त्याने येईल आहे ना अनु ग. ए अनु, तुला रस्ता तोंडपाठ करून काय करायचंय ग? का घर बघते आपली बारकी लेकरं दिसते ते कुठल्या घरी? इकडं या घर आहे बघा, इकडं आहे ते का लेकरं तिथं?
या रस्त्यावर किती बरं आहे रस्ता.
आ इथल्या घरातले हा एका भैयाने आपल्या दीदीला मारलं होतं.
केला.
अनु जाते का तू भांडायला आमच्या दीदीला का मारलं म्हणून? आ दगड हाणत होतं इथलं पोरग.
काहीतरी परत परत खोड्या करते ती, भांडते ती. भाऊजी आमचा आणाय गेलं इथपर्यंत चालता आणायला. दगड घातली. भाऊजीची गाडी दिसली का पोरग सुपाट पळालं. दीदीनं बी काय तर खोडी केलती. काय त्याचं नाव आजी ताई वाटतं, त्याला म्हणली आजा भाज्या म्हणली. ते काय सुट्टी देतंय?
अगं अगं वहिनीला विचार करामतंय का काय म्हणून.
वहिनीला करमतंय पर ह्या भावाचं डोकं दुखतंय. काय करायचं? वहिनीची काय सुद्धा तक्रार नाही. मग तू वहिनी काय तक्रार करणार आहे का ही?
वहिनी तुझ्याकडे थोडी तक्रार.
तुझ्याकडे करणार काय मग?
अं.
होय वहिनी.
मी नाही केली काय तक्रार, तेच माझ्याकडे सांगतात.
हा, तू वहिनीकडे तक्रार करतोय,
मी कशाला करू?
मग कोण करतोय?
चालू आहे ते दोघं नवरा बायको ते.
हा, चालू नाही. आपली गाडीत बसते ती, चालत नाही ती ती. ए, इकडे ये. शितोडी यायला लागलं पावसाचं. इथं बस आपली शांत. पाऊस येतोय, ही तोंड भिजतय. ही छोटच हिला लय आवडतं वाऱ्यात बघायला. पुन्हा नाकाला धार लागल्यावर आणू. ए अन्या, कसं बघतोय बघितलं बाहेर, डुकू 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 डुकू. लय आवडतं ह्याला असं फिरायला.
हसते किती.
लय काटक तर आहे. मामी म्हणली की पुण्याला येताना अनुला का आणलं नाही.
मग काय, एकट्याच आला तुम्ही, अनुला घेऊन येत.
बघितलं का अनु किती आगाव आहे? खोडपत्रीपणा बघितला तुम्ही?
न्यावं लागेल परत तिकडे शिजवायला.
कुणाला हो का? शिळी आई बोकड बी नाही शिजवायला यायला तुला. हो, पोटातलं बोकडाचं मटण वरडत आहे की अजून. तर ह्याला अजून कुठं भरायचं?
आपल्याला नाही लागत आपल्याला.
अगं लाडका मी होणार यायचं म्हणून मी आज 7 5 7 किलो मटण आणलं.
नेमकं सांगा, 5 होतं का 7 होतं?
5-7 किलो म्हणलंय मग दोन्ही मधलं विचार कर.
7 आणि 5 12 किलो आणलं होतं का?
12 किलो आणलं. मेहुण्याने एकट्यानं खाल्लं का? मी म्हणते तुम्ही खाल्लं नाही का काय?
अगं मी होणे नेमका मला पण खराब नाही.
मेहुण्याच्या निमित्तानं ते तुमची मित्र कंपनी आलेली, ती कुठे गेली? आ, घरची मित्र कंपनी कॅम्प गँग गँग.
दरवाजा ओपन आहे का?
आ,
का चूक
नाही का अजून?
काच उघडी आहे ना.
हिरोईन आमची उभा आहे माग बघते.
हिरोईन बघ आमची कशी बघते. हे आमचं गाव चालू झालं बघा. दिसलं का काही गाव? गावातला रस्ता आमचा डांबरी, छोटा मोठा डांबरी.
डांबरीतला रस्ता, रस्त्यातली डांबरी.
अन रस्त्यावर आहे बघा शेण सगळं आमच्या.
मावशीचं घर इथं कुठं तरी होतं ना?
हा.
तुमच्या मावशीचं घर इथंच कुठं तरी होतं.
मावशीचं घर आहेत ना आत ह्या इकडं.
पुढं आहे चकारली का तू पिन?
तेच की मग आत म्हणलं का झालं का झाडीत ना आता इकडं.
पुढं म्हण पुढं.
पुढंच की बाबा, आलेच की पुढं. गाडी जास्त किती 5 मिनिटं. हो का, गेट आहे का इकडं?
ती का ती पोरग बसली.
बघते. मावशी नाही आता, पण मावशी गेली त्यांच्या मुलीकडं.
मामाचा आमच्या.
ही आमच्या अंकिताची शाळा दिसली का? इकडे आहे बघा ही शाळा. शाळेला लावली आज कुलूप.
तुमचं घर नाही दाखवलं तुम्ही.
हा, आमचं घर आता जाताना बघूया आपण. हा, जाताना घर बघूया. चला मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
इथलं गावातलं घर का?
हा, बाय.
हा.